नामदेव सोनटक्के काळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकळवाडी. आणि माझ्या कथेचं नाव आहे बाप. आजोबांना 45 एकर जमीन होती आणि त्यांना 3 मुले झाली. प्रत्येकाच्या वाट्याला 15-15 एकर जमीन आली. त्याचप्रमाणे आबांच्याही वाट्याला 15 एकर जमीन आली. सगळे त्यांचे भाऊबंद सुखी होते, कारण प्रत्येकाला 2 मुली आणि 1 मुलगा असा प्रत्येकाचा सुखी संसार होता. पण आबांना मात्र मुलाच्या अपेक्षेनं एका पाठोपाठ एक अशा 5 मुली झाल्या. आणि 5व्या मुलीच्या जन्माच्या वेळी अगदी बैलपोळ्याचा सण तोंडावर आलेला होता आणि देवाला फोडण्यासाठी आणलेले सगळेच्या सगळे नारळ आबांना आपल्या घराच्या उंबरठ्यावर फोडले आणि आपला राग व्यक्त केला. त्याच वेळी आबाच्या मित्रांना आबांना सल्ला दिला की तुम्हाला जर मुलगा हवा असेल, वंशाला दिवा पाहिजे असेल तर तुम्ही दुसरं लग्न करा. आणि आबांनाही ते म्हणणं पटलं, त्यांनी दुसरं लग्न केलं. आबांच्या पहिल्या पत्नीचं नाव शांताबाई तर दुसऱ्या पत्नीचं नाव संगीताबाई असं होतं. आणि आबांच्या नवसाला देव पावला, आबाचं गाऱ्हाणं देवानं ऐकलं, आबाच्या वंशाला दिवा लागला, म्हणजेच आबाला पुत्र प्राप्ती झाली आणि आबानं सगळ्या गावभर साखर वाटली आणि आपला आनंद व्यक्त केला. सगळं काही आनंदात चाललं होतं. आबांच्या दोन्ही पत्नी सुखानं संसार करत होत्या, सगळं आनंदात होतं. पण त्याच वेळेस आबांच्या एका पाठोपाठ एक मुली लग्नायोग्य होत होत्या. म्हणजे एका पाठोपाठ एका मुलींचं शिक्षण, मुलींचं लग्न, लग्नामध्ये पाहुण्यांचा मान सन्मान आणि हुंडा देऊन लग्न करणं आणि त्यानंतर मुलींची बाळंतपण, या सगळ्या गोष्टीमध्ये आबांच्या संसाराला हळूहळू उतरती कळा लागली आणि आबा कर्जबाजारी होऊ लागले. आबांच्या 3 मुलींचे लग्न झाले, पण 3 मुलींच्या लग्नानंतर मात्र आबांच्या आयुष्यामध्ये एक वाईट घटना घडली. आबा आणि त्यांच्या दोन्ही पत्नी शेतात कष्ट करत होत्या, पण एके दिवशी आबांची पहिली पत्नी म्हणजे शांताबाई ही तब्येत बरी नाही म्हणून शेतातून घराकडे निघाली आणि घराकडे जात असताना रस्त्यामध्ये ओढा होता, तो ओढा तिनं कसाबसा पार केला आणि ओढ्याच्या पलीकडे गेली. तेवढ्यात ती चक्कर येऊन खाली पडली आणि एक शेजारी घराकडून शेताकडे निघाली होती. तिनं पाहिलं, आवाज दिला, बाई, ओ बाई, शांताबाई, काय होतंय तुम्हाला? पण शांताबाईनं हू नाही की चू नाही केलं. आणि त्या शेजारणीच्या लक्षात आलं की शांताबाई बेशुद्ध पडली. तिनं आजूबाजूला पाहिलं, इकडे तिकडे पाहिलं, पण तिला कुणीच दिसलं नाही. म्हणून तिनं कसं तरी ओढत फरफटत शांताबाईला घरापर्यंत पोहोचवलं. आणि ही बातमी हा हा म्हणता सगळ्या गावभर पसरली. जो तो शांताबाईला पाहायला येऊ लागला, जो तो हळहळ व्यक्त करू लागला. तेवढ्यात एक गर्दीतून एक गृहस्थ पुढे आला आणि तो म्हणाला, अरे तरी मी खूप वेळा सांगत असतो की त्या ओढ्यापासून जपून येत जा म्हणून, कारण ते ओढ्यापाशी भूत आहे आणि शांताबाईला नक्कीच भूतानं झपाटलं असणार. पण शांताबाईला हृदयविकाराचा झटका आला होता आणि त्या हृदयविकारामध्ये त्यांचं अर्ध शरीर निकामी झालं होतं, म्हणजे त्यांना अर्धांग वायू झाला होता. आणि तिला हातानं आणि एका पायानं फरफटत चालावं लागायचं, काही काम सुद्धा करता येत नव्हतं. पण तसंच ती काम करत होती. तिला वाटायचं आपल्या पदरी देवानं 5 मुली दिल्यात, आपण जर नसलो तर आपल्यानंतर आपल्या मुलींचं कसं होणार, आणि म्हणून ती जगत होती. त्यानंतर तिच्या 2 मुली बिना लग्नाच्या राहिल्या होत्या. त्या मुलींनी सकाळी लवकर उठावं, आपलं स्वतःच आवरावं, आपल्या आईला वेडीवाकडी आंघोळ घालावी, तिला वेडीवाकडी साडी नेसवावी आणि धावत पळत शाळेत जावं. दुपारच्या सुट्टीत शाळेतून घरी यावं, आपल्या आईची कशी बशी वेणी घालावी आणि 2 घास आपल्या पोटात ढकलावेत आणि पुन्हा शाळेत जावं. त्यांचा हा दिनक्रम पाहून त्या आईला फार वाईट वाटायचं. तिचं मन खचत चाललं होतं आणि एकदा तर ती अंथरुणाला खेळून राहिली. तिनं अन्न पाणी सोडलं, सगळे पै पाहुणे जमा झाले, लेकी बाई जमा झाल्या आणि शांताबाईनं खुनेनच आपल्या नवऱ्याला जवळ बोलावलं. हाताची 5 बोटं वर केली, त्यातलं एकच बोट वर ठेवलं आणि 4 खाली केली. ज्याची त्याला खून पटली. आबानं होकारार्थी मान हलवली आणि शांताबाईच्या चेहऱ्यावर हलकस हसू उमटलं. लेकींनी विचारलं, आबा काय म्हणते आई? आबा म्हणाले की तुमच्या आईला मी एक वचन दिलेले, त्या वचनाची ती मला आठवण करून देती. वचन? कुठलं वचन आबा? कोणतं वचन तुम्ही आईला दिलेले? तुमची आई ज्यावेळी चांगली होती त्यावेळी ती मला म्हणाली की आपली ही बारकी आहे ना, ही चौथीला होती आणि तिचे सर घरी आले होते, ते तुझ्या आईला सांगत होते की तुमची मुलगी फार हुशार आहे, तिला खूप शिकवा, तिला स्वतःच्या पायावर उभी करा, एक दिवस ती तुमचं नाव नक्की मोठं करेल. आणि त्यावेळी तुमची आई मला म्हणाली होती की अहो उभ्या आयुष्यात मी तुमच्याकडे काहीच मागितलं नाही, एखादा दागिना मागितला नाही की मला नवीन लुगडं मागितलं नाही, पण या वेळेस मात्र मी मागते, आपल्या त्या बारकीला तेवढं शिकवा आणि मी गेल्यानंतर माझ्या मुलींना अंतर देऊ नका, एवढंच मी मागते. आणि त्या वचनाची ती मला आठवण करून देत होती म्हणून मी मान हलवली. लेकींना गहिवरून आलं, आपल्या बापानं आपल्या आईला वचन दिलंय, पण ते वचन तो पूर्ण करू शकेन का, कारण आपली परिस्थिती तर अशी आहे. म्हणून लेकींना गहिवरून आलं. तो दिवसही गेला, दुसरा दिवस उजाडला. जानेवारी महिन्यातला 7 जानेवारीची तारीख होती. संक्रांत अगदी 7 दिवसावर येऊन ठेपली होती. आणि सोमवारी पहाटेच्या वेळी त्या आईनं या जगाचा निरोप घेतला. ती आई हे जग सोडून गेली. लेकींनी आई ग म्हणून हंबरडा फोडला, त्यांना आभाळ कोसळल्यासारखं झालं आणि धरणी माय जागा देईना असं झालं. कारण प्रत्येक मुलीला आई हवी होती. प्रत्येक मुलीच्या आईनं, प्रत्येक मुलीला त्या आईनं आपल्या 9 महिने पोटात वागवलं होतं. प्रत्येक मुलीच्या वेळेस त्या आईनं तेवढ्याच हालअपेष्टा सहन केल्या होत्या. प्रत्येक मुलीच्या वेळेस तिनं तेवढ्याच कळा सोसल्या होत्या. म्हणून प्रत्येक मुलीला आई हवी होती.
परंतु ढगाआड गेलेला सूर्य पुन्हा दिसतो, पण मातीआड गेलेली आई परत कधीच दिसत नाही. अहो स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. ही आई हे जग सोडून गेली. आई वाचुनी पोर वेगळे, नाते तुटले पार, मावळला आधार आईचा, मावळला आधार. खेळविले तू तुझ्या कुशीत, वात्सल्याच्या प्रेम भरात, आई दिसेना घरी न दारी, आस कशी धरणार आईचा, मावळला आधार आईचा, मावळला आधार. तुझ्या प्रीतीचे स्वप्न पडले उचक्यांचे, काहूर उठले. आई आई हाका मारी, परतुनी कधी येणार आईचा मावळला आधार, आईचा मावळला आधार. ती आई हे जग सोडून गेली. त्या मुलींनी आपल्या आईचे सगळे विधी पूर्ण केले आणि काही दिवसानंतर त्या सासरी जायला निघाल्या. त्यांचा कंठ दाटून आला. तेवढ्या त्या गर्दीतून त्यांची आजी पुढे आली. तिनं लेकींच्या तोंडावरून हात फिरवला आणि म्हणाली, मुलींनो रडू नका ग, पोरींनो रडू नका, तुमच्या आईच्या जीवनाचं सोनं झालं, कारण तुमच्या आईला अहेवपणी मरण आलं. लेकी आपापल्या संसारात गुंतल्या आणि त्यानंतर आबांना कुणीतरी सल्ला दिला की तुमच्या या 4 नंबरच्या मुलीचं तुम्ही लग्न करून टाका, कारण मुलाचे किंवा मुलीचे ते लग्नायोग्य असताना आई किंवा वडील जर हे जग सोडून गेले तर 1 वर्षाच्या आत लग्न करण्याची पद्धत आहे, नाहीतर 3 वर्ष पुन्हा लग्न करता येत नाही. म्हणून आबांना आपल्या त्या 4 नंबरच्या मुलीचं सुद्धा लग्न केलं आणि राहिली फक्त एक मुलगी. ज्यावेळी आई वारली त्यावेळी ती मुलगी 7वीला होती. आई वारली जानेवारीमध्ये आणि मार्चमध्ये तिची 7वीची बोर्डाची परीक्षा झाली. बोर्ड परीक्षेमध्ये तिचा तालुक्यातून पहिला क्रमांक आला आणि त्यामुळे 15 ऑगस्टच्या वेळी गावातील प्रतिष्ठित व्यक्तीनं तिला गळ्यातलं सोन्याचं बदाम बक्षीस म्हणून दिलं आणि तिच्या वडिलांचा सुद्धा सत्कार केला. त्यांनी सांगितलं, आबा तुमची मुलगी फार हुशार आहे, तिला खूप शिकवा, तिला स्वतःच्या पायावर उभी करा. त्यानंतर दहावीची बोर्ड परीक्षा झाली. दहावीच्या बोर्ड परीक्षेमध्ये सुद्धा तिचा प्रथम क्रमांक आला. त्यावेळी सुद्धा तिला बक्षीस मिळालं, तिच्या वडिलांचा सत्कार करण्यात आला. दहावी नंतर मात्र गावात शिक्षणाची सोय नव्हती, म्हणून बापाला प्रश्न पडला, आपण तर पत्नीला वचन दिलंय पण मुलीचं शिक्षण आपण पूर्ण करू शकतो का? त्या बापानं इकडे तिकडे चौकशी केली आणि ती गावात हॉस्टेलची सुविधा होती तालुक्याच्या ठिकाणी, त्यानं आपल्या मुलीला हॉस्टेलला ठेवण्याचा निर्णय घेतला आणि त्या बापानं सगळी प्रक्रिया पूर्ण केली आणि आपल्या मुलीला हॉस्टेलला सोडलं. ती मुलगी हॉस्टेलच्या रूममध्ये गेली, पण हॉस्टेलच्या रूममध्ये गेल्यानंतर मात्र ती मुलगी रडू लागली, कारण तिला वाटलं आपल्याला रडताना आपल्या बापानं पाहिलं तर आपल्या बापाला वाईट वाटेल, म्हणून ती रूममध्ये बसून रडत होती. पण त्याच वेळेस त्या हॉस्टेलच्या दारात बसून तिचा बाप ढसा ढसा रडत होता, कारण त्या बापाला वाटलं आपल्या मुलीनं आपल्याला रडताना पाहिलं तर आपल्या मुलीला वाईट वाटेल म्हणून, कारण आपल्या पदरी जास्त मुली आहेत म्हणून त्या बापानं कधीच आपल्या मुलीला कुणाच्या दारात पाठवलं नव्हतं किंवा त्या मुलींना कधी मामाच्या गावी सुद्धा पाठवलं नव्हतं. कारण त्या बापाला वाटलं की मुलींना जर कुणाच्या दारात पाठवलं तर लोक म्हणतील जास्त मुली आहेत, सांभाळणं जड झालंय म्हणून ह्याच्या त्याच्या दारात मुली पाठवतोय. म्हणून त्या बापानं इमानदारीनं आणि स्वाभिमानानं आपल्या मुलींना वाढवलं होतं आणि तेच गुण त्या बापानं आपल्या मुलीच्या अंगी सुद्धा रुजवले होते, म्हणून तो बाप रडत होता. कारण प्रत्येक मुलीसाठी तिचा बाप हा जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती असतो आणि प्रत्येक बापासाठी त्याची मुलगी ही आसमानी परी असते. म्हणून त्या बापानं आपल्या मुलीचं शिक्षण पूर्ण केलं. पहिल्याच प्रयत्नात तिचा डीएडला नंबर लागला. डीएडला नंबर लागल्याच्या नंतर सुद्धा त्या अनोळखी ठिकाणी आपल्या मुलीसाठी तो बाप कॉलेजच्या दारात बसून राहिला काही दिवस. डीएड नंतर सीईटीची परीक्षा निघाली आणि ते सीईटीच्या परीक्षेमध्ये पहिल्याच प्रयत्नात ती मुलगी नोकरीला लागली. त्या बापाला फार आनंद झाला. त्यानं गावभर पेढे वाटले, माझी मुलगी नोकरीला लागली, माझी मुलगी नोकरीला लागली. नोकरीला लागल्याच्या नंतर सुद्धा त्या शाळेच्या दारात अनोळखी ठिकाणी आपल्या मुलीसाठी त्या बापानं उपाशी तपाशी दिवस काढले. आपल्या मुलीला पोटभर खाऊ घातलं, पण स्वतः मात्र उपाशी राहिला. कारण एवढे दिवस बाहेरचं घेऊन खाणं एवढी त्या बापाची ऐपत नव्हती, म्हणून तो स्वतः उपाशी राहिला आणि आपल्या मुलीचं शिक्षण पूर्ण केलं. आणि काही दिवसानंतर त्या बापाच्या मनात विचार आला की आता आपण आपल्या मुलीचं लग्न करून टाकावं. त्यासाठी तो स्थळ शोधू लागला. कारण बाकीच्या मुलींच्या वेळेस त्या बापानं कित्येकाचे उंबरठे झिजवले होते, पण ह्या मुलीच्या वेळेस मात्र कित्येकांनी त्या बापाच्या घरचे उंबरठे झिजवले, कारण त्यांची मुलगी नोकरीला होती. त्या बापाला वाटलं नोकरीवाली मुलगी जर घरात ठेवली जास्त दिवस तर लोक म्हणतील की मुलीचा पगार येतोय म्हणून बाप तिचं लग्न करत नाही, आणि लोकांचं हे बोलणं नकोय मला, म्हणून त्या बापानं मुलीचं लग्न करण्याचा निर्णय घेतला. लग्नामध्ये त्या बापानं आपल्या मुलीला अगदी लहान सहान गोष्टीपासून सगळ्या वस्तू दिल्या आणि त्या मुलीचं मोठ्या थाटामाटात लग्न करायचं ठरवलं. लग्नाचा दिवस उजाडला. लग्नाच्या आधी तो बाप आनंदानं उड्या मारत होता आणि प्रत्येकाला सांगत होता, माझ्या शेवटच्या मुलीचं लग्न आहे, माझ्या शेवटच्या मुलीचं लग्न आहे, माझी मुलगी नोकरीला आहे आणि मला जावई सुद्धा नोकरीवाला मिळालाय, मला जावई सुद्धा देव माणूस मिळालाय, म्हणून तो बाप साऱ्या गावात सांगत होता. पण लग्नाच्या दिवशी मात्र तो बाप शांत शांत होता. लग्नाची वेळ जवळ आली, लग्न घटिका समीप आली आणि त्या बापाला आपल्या मुलीचं बालपण आठवलं आणि त्याच वेळेस त्या बापाच्या कानावर शब्द पडले, सोहळा थाटला विवाह मंडपी, हर्षला पिता तो आपुल्या अंतरी, सोहळा थाटला विवाह मंडपी, दूर ते बंधू पिता दूर त्या भगिनी, अश्रू हे वाहती आईच्या नयनी, खुंदका दाटतो पित्याच्या वदनी, सोहळा थाटला विवाह मंडपी, हर्षला पिता तो आपुल्या अंतरी, लेक तू आईची लक्ष्मी सासूची, आठवण ठेव ग आईच्या बोलाची, स्वर्ग हा मिळतो पाहवया सासरी, सोहळा थाटला विवाह मंडपी. आणि हे शब्द कानावर.
पडताच त्या बापाच्या मनामध्ये घालमेल सुरू झाली आणि तो बाप भानावर आला. त्या बापानं आपल्या मुलीचं लग्न करून टाकलं. जड अंतःकरणानं आपल्या मुलीची पाठवणी केली. लग्नानंतर सगळं चांगलं होतं. आईच्या सासूच्या रूपानं तिला आई मिळाली, सासऱ्याच्या रूपानं तिला वडील मिळाले, बहीण भावंडांसारखे ननंद आणि दीर होते. सगळं काही सुरक्षित होतं, चांगलं होतं. पण तरी सुद्धा तिला आपला बाप आठवला. आपल्या बापानं आपल्यासाठी हाडाचं काडं केलं, रक्ताचं पाणी केलं, रात्रंदिवस शेतात काबाड कष्ट केलं आणि आपलं शिक्षण पूर्ण केलं. पण आपल्या बापानं आपल्याला कधीच विचारलं नाही की तुला पगार किती आहे म्हणून, किंवा आपल्या बापानं आपल्याकडे कधी 2 रुपयाची मागणी केली नाही. म्हणून तिला आपल्या बापाविषयी वाईट वाटलं आणि त्या बापाला वाटलं की आता आपण मुलींच्या लग्नातून, मुलींच्या जबाबदाऱ्यातून पार पडलो, म्हणून आपण थोडं शांत राहावं. पण तेवढ्यात एक वेगळीच समस्या त्या बापाच्या पुढं आ वासून उभा होती आणि ती म्हणजे त्या बापाचे दोन्ही मुलं लग्नायोग्य झाले होते. त्यांचा मोठा मुलगा MPSC चे क्लास करत होता, पण अगदी 1-2 मार्कावरून हुकत होता, म्हणजे तो अजून नोकरीला लागला नव्हता. आणि छोटा मुलगा आपल्या बापाला शेतीच्या कामात मदत व्हावी म्हणून शिक्षण अर्धवट सोडून शेती करत होता. आणि ज्यावेळी मुलांच्या लग्नाचा प्रश्न निर्माण झाला त्यावेळी मुलीच्या घरचे म्हणत होते की आम्हाला नोकरदार मुलगा हवाय. म्हणून आयुष्यभर इमानदारीनं राहणारा निर्व्यसनी बाप, प्रत्येक संकटांशी झुंजणारा झगडणारा बाप यावेळी मात्र मनानेही आणि शरीरानेही खचला होता आणि म्हणून तो निष्क्रियपणे आणि निर्विकारपणे आभाळाकडे पाहत उभा होता आणि आभाळाकडे पाहत उभाच होता.
धन्यवाद मॅडम. यानंतर मी प्राध्यापक.